जय घंटा.
आकाशात तारे खूप, चंद्र मात्र एक.
आता इथं क्रिकेट ग्राउंड मध्ये खेळत होतो क्रिकेट.
ही लोक बापरे एका भटक्यात तुटली पाहिजे, नाही तर ही लोक हसतील हा. तर काय टोचवतं तिकडं? नको रे. बहिणी, काय चाललंय या?
मामा मारतय मम्मीला डोला.
जॉन्टीच्या बहिणीने त्याला स्कूटी आयर केलेले आहे. भाऊ कुठे चालला? जी मंडळी पाचवी आईस्क्रीम ते तुमचं माझे बोलतो वांदे झालेत, खूप जड आहे बोलत.
मी धरते, थांब ना.
एकच खास मित्र आदेश पाटील.
बाया मी नवरदेवालाच बाजूलाच फेकला. अय जॉन्टी, इज्जती नाही तेरे को साला. काय तो प्रेम रे, अरे रे.
मामी, पोरगी द्याल का?
चला. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर म्हणजे जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितला, ज्याच्यामध्ये जॉन्टीची आपण हळद, म्हणजे तसं तर नारायणदेवाची पण पूजा झाली, पण जॉन्टीची जी हळद झाली त्याचा आज लग्न आहे जॉन्टीचा. ते म्हणतात ना, आता आपल्या कोळी आगरी लोकांना माहिती असेल करवला काय प्रकार असतो, तो प्रकार माझा तिथे आहे. म्हणजे मी करवला आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू जावं लागतं. आणि आता वाजले 11 आणि कंटिन्यू त्याच्या 9 वाजल्यापासून फोन येतात, 10 वाजेपर्यंत इग्नोर केले, 10:15 उचलला, म्हटलं आलो आलो. मग तेव्हा जाऊन 11 वाजता मी निघतोय. आता पटापट जाऊया आणि भेटूया तिकडे. चला, हे आपण सकाळी सकाळी आपल्याला आहे ब्रेकफास्ट आणि तुम्हाला तर माहितीच आहे साऊथ इंडियन माझा लाईक फेवरेट नाश्ता आहे ब्रेकफास्ट. धन्यवाद वहिनी, मंडल आभारी. आणि तुम्ही चहा पिता, मला नाश्ता आणले. बघ भाऊ, कुठं सकाळी सकाळी?
भाऊ या चहा प्यायला मंडळी सर्वजण.
पण सकाळी सकाळी चालले कुठं तू एवढ्या?
चाललो आता अर्धे तेवढ्या लग्न आहे, जायचा तयारी करताना मग जाऊन बसायचा, बाकी काय काम आहे.
<laughs> नाही म्हणजे तो जॉबला चाललाय, तो जॉबला चाललाय. आपण आपले जॉन्टीच्या इथं जायचं आहे आपलं, जसं की तुम्हाला मी बोललो. तर पटापट भेटूया आपण नाश्ता करून. चला मंडळी, इथं आलो आणि आचारी सांगता आमचा पण काहीतरी घ्या, पण काही करताना दिसत नाही आचारी मला.
हे काय, हे बघ, उसल आहे.
उचल.
हा, गुरुवार आहे म्हणून उसल घेतले. बटाटा उसल.
हा, बाकी मेन आमचा आयटम आता ये नाही यात.
हा, नाही का उसल.
हे एवढं इंटरेस्टेड मी दाखवणार नाही.
चला पुढं होय भजी.
इकडे भजी तल्ला घेतलं.
पकोडा भजी. पकोडा, पकोडा भजी.
कुठला भाजी? पकोडा भाजी.
हा.
असा विषय आहे. काय रे, काय तोडता डबल फ्राय असा?
हा, डबल फ्राय आहे, डबल फ्राय.
Okay okay. आणि मेन आयटम ना, जे मला पहिल्यापासून फॉलो करत असतील, जे माझ्या जवळीक असतील त्यांना माहिती आहे बिर्याणी is my लव.
एक बिर्याणी आहे. biryani.
म्हणजे जगातले सगळे फूड आणि सगळ्या जेवणाच्या खाण्याच्या गोष्टी एक साईडला आणि बिर्याणी एक साईडला माझ्यासाठी तरी. सगळे बिर्याणी मेकिंग झालंय. काही खरा नाही नवऱ्याचा करवलेला तुम्ही बिर्याणी खाऊ घाला झोपतील ना, झोपलो तर नवऱ्याची तयारी कशी व्हायची. सगळे बिर्याणीचे मेकिंग चालू आहे, तेही तुम्हाला दाखवता. काका कुठले तुम्ही?
राया का? रायाचं मंडळी आम्ही Special biryani maker आम्ही आणलेला आहेत.
Special biryani maker.
हे बघा, इकडे दाखवा तुमचा कॅटरेज. कपडा खाली करा व्यवस्थित. हे बघा, जे झेड कॅटरेज, कोणाला संपर्क साधायचा असेल तर साधू शकता. टेस्ट केलं आणि मी तुम्हाला सांगेल कशी आहे, नाही तर तुम्ही बोला काहीतरी नाव सांगला. आधी टेस्ट करू द्या मला, जेवल्यावर तुम्हाला दाखवेल बिर्याणी खायची मागवायची इथून काय नाही या माणसांना. सो भेटूया आता आपण जेवण. तिकडे दम चालू आहे काय? एक दम लागलेला आहे मंडळी आणि दुसरा टोपाची चालू आहे मेकिंग. सो आता भेटूया आपण नंतरच. चला मंडळी, जॉन्टीची इथं पोचल्या ना, आता इथं चालू आहे काकणबांधाचा विषय, तर ते पण तुम्हाला दाखवता.
ये हमको क्या चाहिए ललित मामा?
पाठव ना तरी पण आधी.
रात का
पक्का सजवा याला, पक्का सजवा ललित भाऊला.
रात का विसरू नको.
मामाकडे काय द्यायचंय का?
क्या चाहिए मामा?
बघा इकडे, बघा समोर.
ललित मामा क्या चाहिए?
हे तो घेऊन जा. नाही बाबा, घेऊन काहीच फायदा नाही, नकली. तिथले असली वाटत होता.
मी सिरियल नंबर बघ, कौशल सिरियल नंबर बघ कसा बरं घेऊन पाहिजे
अरे अरे नकली आहे ते. नाही नकली आहेत त्या.
स्वतः लावल्या कडक.
मग माझ्या डोळ्यानं प्रॉब्लेम झाला, रात्री जागरण झाला ना, रात्री जागरण झाला म्हणून माझ्या डोळ्यानं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल.
म्हणून मी कौशल सिरियल नंबर बघत होतो.
बघा इकडे समोर. लावा हात, लावा तुम्ही पण हात लावा. बघा इथे समोर.
एक एकाचं एक एक राहतं.
मामा मामी मामा मामी कोंबरा कोंबरी ए कवटाचा पोळा मामा
लाव चावल बिवला चावला रेशीमचं दुकान आपलाच आहे, लाव चावल.
बघा इकडे समोर.
मारतय मामीला डोला ढिंग चक ढिंग चक. मामा मामीला डोला मारतय. कवटाचा पोळा मामी मारतय मामाला डोला ढिंग चक ढिंग चक.
तुला सांगला मी बघायला.
मामा मामी कवटाचा पोळा मामी मारतय मामाला डोला ढिंग चक ढिंग चक.
अरे अरे अरे, उपास चालू आहेत आमची.
क्या चाहिए हमको क्या?
मंडळी, जॉन्टीच्या बहिणीने त्याला स्कूटी आयर केलेले आहे. आयर गिफ्ट XYZ जे असेल ते.
नुरीची मजा.
कोणची मजा?
ही माझी बहीण नुरी.
अरे बहिणीची नाही, बायकोची मजा बोलत होता तुला. चुक
ए नुरी,
आवडली का? Thank you तर बोल मग. अरे मेन कॅशियर आहे, तिला thank you बोलून काय आहे, तिचा काहीच रोल नाही. जा टाकी फुला आहे.
पांढरा कर धुले कर धुले तुझा फुले पांढरा मोवणवर मिळाला सुटबुटे घाला तयारी करा मोहन वर म्याला सूट बटे घाला तयारी करा.
हो, ताडगुल्यांची चैन आली आमच्या भंडारे मंडळांनी पोऱ्यासाठी.
हे बघा मंडळी, तारकोल्याची चैन.
हॅलो.
राम राम शेठ. तर मंडळी, बाशिंग बांधायला घेतलेले आहे आता नवरदेवाला. हिरा मोत्याच बाशिंग बांधा नवऱ्याला. त्याला नुसती खुशी झाली मंडळी, म्हणजे झोप पण नाही, जेव पण नाही. कधीपासून मी तयारी करतो, त्याच्यामुळे मी काही घेतला नाही. आणि आमचा नवरदेव बघा कसा तयार झालेला आहे. कधीपासून याला तयारच करत होतो मी. हा, तलवार नको काढू, तलवार नको काढू, घाल पटापट, चल टाइम झाले आपल्याला. शूज घाल पटापट तुझे. सो असा आमचा नवरदेव आहे मंडळी आणि असा मी आहे. माझी तयारी तर दाखवू शकत नाही, नंतर दाखवत होतो, कारण खूप घाई आहे. बँड चालू झाल्यात आणि आम्ही इथे आमच्या मागे कंटिन्यू मला फोन येतात आणि याचा फोन माझ्याकडे. सो आता जाऊया पटापट. चला आई, सगळं कार्य आपला शुभ झाला पाहिजे.
चला चला आई. हा हा, सगळं सूट होईल.
हा चला चलो. तो मंडळी, मी घेतल्या आता फेटे लावायला आणि आमचा पेटेवाला बारीवाला लाव. राहू दे, राहू दे, राहू दे. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. भाऊ कुठे चालला? भाऊ कुठे चालला? <laughs> भाई, आमचा एक गाडी गारच झालेला आहे. लवकर लगीन इथंच लागल. 6चा लगीन आहे इथं, 5:30 लगीन आहे, 5 वाजून गेलं. चल पटापट. चला मंडळी, आता नुसतं मंदिराचं दर्शन घेत घेत आम्ही चाललेलो आहोत. आमच्या बरोबर दोन कॅमेरामॅन ना काका ना आम्ही, असं आम्ही चाललो. चला पटापट.
अरे नाच. मंडळी, माझे ब्लॉग बघतो म्हणून इकडे आला, आता लाजला, इकडे लाजला लाजला. नवरीच्या घरच्या आल्यात पाय धावाला मंडळी. हे काय? जॉन्टी खुशी झाली काय? इतनी खुशी. ती बघ बायको चालली बघ जॉन्टी, ती बघ गाडी नाही तिकडे बघ लवकर. अरे नंतर काय लाव टिकला. पोरीची आई आलेली आहे मंडळी आरती करायला नवरदेवाच्या. खा का ही लोक बापरे एका भटक्यात तुटली पाहिजे, नाही तर ही लोक असतील हा सासरवाडीची. हा हा कान चिवलून घे कान. ए जोरान चिवला का? जोरान जोरान, पक्का जोरान, पक्का जोरान. आणि त्याचं बी धर. ये ये पक्का. पहिले मंगलाष्टक पडलेले आहे मंडळी.
सद्गुण साधो सारे राष्ट्र दुर्णयेची कथती कीर्ती करा.
जॉन्टी.
वैकुंठ नृपत करा चरपत कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. हे बघायचं नसतं. हे ये नो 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 चिटिंग. अर्धाने दिसतं थोडासा. ए, तर काय टोचवतं तिकडं? नको रे. वहिनी, काय चाललंय या?
आदर्श हे कर शुभमंगल सावधान
आली झलकतो.
वधूवराभ्याम वधूवर एक चित्त सावधान, शुभ लग्न सावधान, अतिसुलग्न सावधान, अतिसुमुहूर्त
सावधान सावधान.
समीप सावधान.
जय घंटा. कसं वाटतं जॉन्टी? जॉन्टी. गुरुजी, वहिनी, नाटक करा जरा.
वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी नाशिक येथून सन्माननीय यादव सर सोनवणे यांचं आगमन झालं आहे.
टाकाचा विचार आहे ना जॉन्टी मनात?
आपलं पाटील आणि पाटील परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हा, एवढं इझिली.
त्याचबरोबर.
मोबाईल का पाहिजे? जोरा ना जरा.
आकाशात तारे
अरे, मला इथं पण आवाज आहे.
आकाशात तारे खूप, चंद्र मात्र एक. प्रतीक रावांचं नाव घेते पाटलांची लेक.
अरे, पण तिचा आवाज नाही आला गुरुजी. बघू ना आता. मग घे, तू घे. एवढा काय लाजाचा?
क्रिकेट ग्राउंड मध्ये खेळत होतो क्रिकेट. आटाईच्या क्रिकेट ग्राउंड मध्ये खेळत होतो क्रिकेट. प्राचीला पाहून पडला माझा विकेट.
आता करवलीने नाव घ्यायचं ना गाठ सोडायची.
करवल्यावर नका येऊ म्हणजे झाला. ओ गुरुजी, करवल्यावर नका येऊ म्हणजे झाला. गेल ना मंडळी, लगीन लागून एक घंटा व्हायला आला बाई. एवढं स्टेजच्या खाली नवरदेवाला ते ये हिची मंडळी पाचवी आईस्क्रीम तरी तिचे आईस्क्रीम खात. अय दे इकडे ये, ये याला आवाज दे आईस्क्रीम वाल्या. याला मला आईस्क्रीमच नाही भेटली. धन्यवाद मंडल आभारी. यार मेरे को तो आईस्क्रीम नहीं दे रहा यार, इतना थकेला आदमी नवरदेव का करवला ज्यादा थकता है. ये याला दे, याला दे, ये याला दे. स्वतः मंडळी हिने पाच खाल्या, माझी पहिली आजच्या दिवसाची. बघू दुसरी आल्यावर दाखवीन मी. तर भेटूया कन्यादान झाल्यावर. कालपासून मला इथं आम्हाला नाही घेत येऊ काय. पानपुरी खाली बघू आकर मंडळी, चालू रस्त्यावर पानपुरी खाली तयारला चालले आम्ही आता.
नाही खाल्ली मी नाही खाल्ली.
चालू रस्त्यावर पानपुरी खाली पटत का ते तुमचं?
मी धरते, थांब ना.
माझे बोलतं वांदे झालेत, खूप जड आहे बोलतं. काय खूप जड आहे बोलतं. ह्या अशी परा या अशी तरा असतं मंडळी, म्हणून सांगता सिंपल घ्यायचा ड्रेस. असं घेतलं ना हेवीवाला काही असा त्रास आहे.
आली ही काय रस्त्यात आहे, नवऱ्याला घेऊन आली.
चला कुठं कुठं घेऊन आली?
घरा घालू घेऊन आता बस झाला.
चाल तू.
रिसेप.
ए चल चल. अ इथं ये पुढे अजून, ये अजून पुढं, मी सांगाल तर ये ना पुढं. हे 1 तुषार 1 2 3 फिरो फिरो. ये चल पुढं आता.
I found a love for me. Darling, just dive right in. I found a girl, beautiful and sweet. I never knew you were the someone waiting for me. 'Cause we were just kids when we fell in love, not knowing what it was. I will not give you up This time, darling, just kiss. That is all I own. Oh, in mine, baby, I'm dancing in.
So मंडळी, फायनली नवरदेव म्हणजेच माझा मित्र जॉन्टी याला शुभेच्छा द्यायला भला मोठा पुष्पगुच्छ मी घेऊन आल्या. आयला तकला मी आलो ना, आयला म्हणजे इज्जती नाही साला. I'm a blogger, I'm a YouTuber, bro. I'm a celebrity, you know?
Okay okay.
So तुम्हाला माझ्याकडून लग्नाच्या शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन माझ्या मामाच्या पोरी, कॉंग्रॅच्युलेशन माझ्या दोस्ता.
माझा खास
आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, असंच हसत खेळत तुम्ही राहा. 7 जन्म राहतं ना आता असं मला माहिती आहे, तुम्ही 8 जन्म राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
100 वर्ष, 100 वर्ष.
ओळख तर करून दे बायकोशी. मी कोण?
हे माझी बायको,
ही माझी बायको. हा हा, अच्छा,
ही माझी बायको. हा माझा खास मित्र, एकच खास मित्र आदेश पाटील. हा दुसरं काहीच नाही. आणि हा पूर्ण माझं लग्नाचं सगळं त्यांनीच बघितलंय, सगळं सगळं त्यांनीच केलंय.
ओके,
तो आहे म्हणून सगळं व्यवस्थित चालू आहे.
धन्यवाद मंडल आभारी. बस क्रेडिट भेटला मला एवढं केल्याचा. आता आम्ही एक थोडासा छोटासा फोटो सेशन घेतो आणि भेटूया आपण पुढे. चला. बाया मी नवरदेवालाच बाजूलाच फेकला. अ जॉन्टी, इज्जती नाही तेरे को साला. त्या बाया मी सगळा नवरदेवाला दिला बाजूला फेकून. फायनली आमचा भाऊ घोडी चढ गया तर आम्ही रथ भी चढ गया. <laughs> आणि नवरी दुःखी झालेली आहे जाम. नवरीला आले रडू, पण बिचारीने कंट्रोल केले.
तर मंडळी, आता आम्ही अर्धी वरात पोचवलेली आहे आणि आता आम्ही आलो जॉन्टीच्या सासूरवाडीला, म्हणजेच आमच्या मामाच्या घरी. घ्या तर लाजू नका, घ्या. जेवाचा तर आहे, भूक तर लागले. भरवा जरा एकमेकांना जरा, काय प्रोसेस. जॉन्टी जरा कमी भरव. हो हो, जॉन्टी जरा कमी भरव, थोडा मोठा काल कसा. आता बघू शकता तुम्ही मंडळी, काय तो प्रेम ना काय. अरे नाही नाही नाही, बरोबर. काय तो प्रेम रे. अरे रे, अरे रे, तुम्ही पण भरवा हो. अहो तुम्ही पण भरवा. हो भरवा भरवा लवकर लवकर. एवढूसा नाही, मोठा घास लागतो जॉन्टीला. सो अशा रीतीने भरवा भरवी झालेली आहे. आणि जॉन्टीने काही सासवडीला मला आणला नव्हता, लगीन झाला तरी आणला नाही, पण शेवटी लग्नाच्या दिवशी आणला त्याने, पण आणला. आता भेटूया जेवण. जेवायला काहीतरी मेन्यू आहे, I don't know, green काहीतरी आणि रेड. आता भेटूया जेवण. काहीतरी सरप्राईज आहे यांच्यासाठी. मी तर चाललो माग. अरे स्पार्कल,
मामी पोरगी द्याल का?
मामी द्याल का तुला? आवरी काय झाले तो बाशिंग घे गुडघ्याला बांधून आता चल जाऊ दे. काय द्याल का? ओपन नाही बोलत.
पोऱ्या झाला तर चालेल.
बरोबर आहे. पोरगा झाला तर भाऊच करू ना.
ते जाऊ दे, तुम्ही नाव घेतला ना. ए भाई, तू नाव घ्या आता.
जॉन्टी, नाव घे. हा, बोल बोल इथं.
तुम्ही नाही लेंगा घेतला 40 किलोचा.
बोल बोल बोल.
लक्ष्मी नारायणाचं नाव स स रोज माझ्या मुखी, प्राचूला आयुष्यभर ठेवेल सुखी.
अरे वा.
वा वा वा, छान छान.
कुठली पद्धत.
हा.
तर मंडळी, गृहप्रवेश झालेला आहे आपल्या जॉन्टीचा.
उजव्या पाय ना.
चला, लक्ष्मी आलेली आहे जॉन्टीच्या घरात. आता खिसा निसा लक्ष्मीने भरला पाहिजे त्याचा, तेव्हा जाऊन आम्हाला जरा मित्र लोकांना मजा येईल.
ए, तुम्ही सॉक्स काढले का? ए, तुम्ही सॉक्स.